Jungle. Audio Jungle.
ते मेंटेन केलं पाहिजे. रेरामध्ये प्रोव्हिजन केलेली आहे, त्याच्यामुळे बिल्डरला पळवाटा नाही.
त्याच्यामध्ये सर, जसं तुम्ही एक प्रश्न विचारला होता की आमच्याकडे हे तर बहात्तर प्रकारच्या मार्क लिस्ट आमच्याकडे आहे की एक आर्किटेक्ट आहे, त्या आर्किटेक्टने जर बिल्डिंगच्या साईटवरती गेला, रेसिडेन्शियल बिल्डिंगला गेला, तर त्यांनी काय पाहायचं? तोच आर्किटेक्ट जर ब्रिजच्या साईडला गेला तर त्याची ती वेगळी मार्क लिस्ट आहे किंवा स्ट्रक्चरल इंजिनियर त्या.
मी जगन्नाथ जाधव, बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. हे वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशनचं पाच क्रायटेरिया आहे: quality, speed, economy, safety and welfare. या पाच क्रायटेरियावरती अवॉर्ड दिलं जातं. हे एकोणतीसवे वर्ष आहे. हे अवॉर्ड फंक्शन पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला शेरेटन ग्रँडमध्ये हा अवॉर्ड फंक्शन केला जाईल. याचा मागचा उद्देश की या कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये जे काम करणाऱ्या लोकांना मोटिवेशन करणे, त्यांना चांगल्या कामाची सवय लावणे आणि याच्यामुळे सगळ्या लोकांना, कस्टमरला जे काय आहे ते चांगले एंड प्रॉडक्ट मिळणे, चांगलं मिळणे, ह्या मागचा उद्देश आहे.
सर, पहिले आपलं नाव सांगा. झालं का रेडी? मी सुनील मते, Well Built Structure Competition Chairman, Builders Association of India, Pune Centre. तर पुणे सेंटर हे भारतामधलं एक असं एक एकमेव सेंटर आहे की जी वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशन घेते. गेल्या अठ्ठावीस वर्षापासून आपण हे वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशन घेतो की याच्यामध्ये हे आपलं एकोणतीसावं वर्ष आहे. कंस्ट्रक्शनच्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये, जसं building, residential building, bungalow, industrial, infrastructure, ज्याच्यामध्ये ब्रिज वगैरे असतात, मॉल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लँडस्केप, वेगवेगळ्या प्रकारच्या सोळा कॅटेगरीमध्ये आपण हे कॉम्पिटिशन घेतो. त्याच्यामध्ये की काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला प्रोत्साहन मिळावं की चांगलं काम ज्या कॉन्ट्रॅक्टरने केलं तर त्याला अवॉर्ड दिलं जातं. त्या अवॉर्डचा अवॉर्डच्या निमित्ताने बाकीच्या बिल्डरनी सुद्धा चांगलं काम, चांगलं क्वालिटीचं काम करावं, असा ह्या मागचा उद्देश आमचा आहे. ह्या अवॉर्डच्या निमित्ताने की अजून की जे स्पर्धक आहेत, त्या स्पर्धकांमध्ये की बरेचसे कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर की यांचे क्वालिटी, सेफ्टी, इकॉनॉमी कशी, ज्या अवॉर्ड विनरला कसं काम त्यांनी केलं ते पाहण्याची संधी बाकीच्या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा दिल- मिळते. त्या ह्या- आमच्या या
पुण्यातल्या कुठल्या अ, नामांकित बिल्डरना आतापर्यंत तुम्ही पु- पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे?
नाही, तसे असे ब- बरेचसे अठ्ठावीस त्यांचे लिस्ट अशी मोठीच आहे. तशी आता नाव मला अ, सांगता येणार नाहीये. असे बिल्डर नाही, कारण असं याच्या वेगळ्या वेगळ्या कॅटेगरी आहेत. कंस्ट्रक्शनची वेगळी आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची वेगळी आहे, इंडस्ट्रियलची वेगळी आहे.
ठीक.